नमस्कार मित्रांनो, Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर सरकारी नोकरदार असाल अथवा खाजगी कंपनीमध्ये काम करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या EPF खात्यामध्ये जमा झाले आहेत शिल्लक रकमेवरील व्याजाचे पैसे. याबाबतच्या अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO या आठवड्यामध्ये आर्थिक वर्ष 2024-25साठी 8.25% व्याज सदस्याच्या खात्यामध्ये जमा करणार आहे, असे कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी मंगळवारी सांगितले, असे टाईम्स ऑफ इंडियाच्या अहवालात म्हटले आहे. EPF कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना यांच्याकडून PF खात्यामध्ये 8.25% व्याजदर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही नोकरदारांच्या खात्यामध्येही व्याजाची रक्कम जमासुद्धा झाली असून दरवर्षी आर्थिक वर्षाच्या शेवटी EPFOकडून PFचे पैसे जमा केले जातात. तुमच्या PF खात्यात ही व्याजाची रक्कम जमा झाली आहे का नाही हे तपासणे आता गरजेचे आहे. प्रत्येक नोकरदार व्यक्तीच्या PF EPFOद्वारे नियंत्रित केला जातो. दरवर्षी आर्थिक वर्षाच्या शेवटी PF खात्यामधील शिल्लक रकमेवरील व्याजाचे पैसे हे PF खात्यामध्ये जमा केले जातात. दिनांक 8/7/2025 वार मंगळवार रोजी कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी याबाबतची माहिती दिली आहे. कामगार मंत्री मांडविया म्हणाले की EPFOने 96.5% पेन्शनधारकांच्या खात्यामध्ये पैसे जमासुद्धा केले आहेत. काही खातेधारकांना व्याज मिळण्यास थोडा विलंब होऊ शकतो, म्हणून त्यांना ऑनलाईन स्थिती तपासणे आता गरजेचे आहे. बरेच दिवस होऊनही तुमच्या PF पासबुकमध्ये व्याज अपडेट झाले नसेल तर तुम्ही EPFO पोर्टलवर तुमच्या KYC तपशील तपासा, म्हणजेच तुमचे आधार कार्ड, पॅन आणि बँक खाते योग्यरित्या लिंक केले आहे आणि सत्यापित केले आहे हे तपासावे लागेल. तसेच EPFO portal अथवा उमंग ॲपवर जाऊन पासबुकची नवीन जमा माहिती आपण तपासू शकता. आणि तरीही समस्या असल्यास आणि तुमच्या खात्यावर जर व्याजाची रक्कम जमा झाली नसल्यास EPFOच्या आपल्या जवळच्या कार्यालयात जाऊन आपली तक्रारही नोंदवणे आता गरजेचे आहे. PF passbook download करण्यासाठी तुमचा UAN क्रमांक सक्रिय असणं आवश्यक आहे. त्यासाठी पहिल्यांदा UAN क्रमांक ॲक्टिव्ह करा व त्यानंतर EPFindiagovernment.in या वेबसाईटवर जाऊन तुमचा UAN number आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला व्ह्यू पासबुक या पर्यायावर क्लिक करून तुमचं पासबुक हे डाउनलोड करता येईल.
पासबुक डाउनलोड झाल्यानंतर तुमची जमा व्याजाची रक्कम तुम्हाला PDFमध्ये चेक करता येईल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shivtej Media या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.